चवणहिप्परगा येथील विवेकानंद विद्यालयात माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. देवणी तालुक्यातील चवणहिप्परगा येथील विवेकानंद विद्यालयात माजी विद्यार्थी मेळावा संपन्न झाला. अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक चंदन शिवे sir, Patil sir, Mukund Kulkarni sir, Shaikh sir, Sonkamble sir, Kombde sir उपस्थित होते. याप्रसंगी माधव मोरे, ज्ञानेश्वर माने, मुकेश सुडे, रामेश्वर म्हेत्रे, राहुल बर्गे, माधुरी कुलकर्णी, अश्विनी मोरे, वैष्णवी पाटील, माया एडले आदी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरी कुलकर्णी यांनी केली तर आभार माधव मोरे यांनी मानले.
नौकों से डरकर, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि आपण सर्वांनी कोरोनाच्या काळात बघितलं असेल, आपले नातेवाईक असतील, कोणी असेल, तर ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते त्यावेळेस सर्वजण आपली साथ सोडून देतात. आणि आयुष्यात जर आपल्या पाठीशी कोण उभं राहत असेल तर ते फक्त मित्र आहेत. आणि आज मी इथंपर्यंत पोहोचलो याचा सर्वात सिंहाचा वाटा म्हणलं तर माझे मित्र आहेत. असे बरेच मित्राचे नाव आहेत, मी सर्वांचे नाव घेऊ शकत नाही. आपण.